मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळायला राज्यभरात सुरुवात झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक बँकांमध्ये महिलांच्या रांगा लागल्या आहेत. तर या लाभासाठी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत. रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्यांना मिळालेली ही भेट त्यांच्यासाठी मोलाची आहे, अशी प्रतिक्रिया महिलांनी दिली आहे.
मला मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतर्फे मला दोन महिन्याचे पंधरा तीन हजार रुपये मिळाले आणि मी माझ्या मुलांसाठी शिक्षणासाठी उपयोग करणार आहे त्या पैशांचं आणि दर महिन्याला पंधराशे रुपये पडणार आहे माझ्या खात्याला.
चौदा ऑगस्टच्या रात्र तो दहा वाजून चार मिनिटांनी माझ्या मोबाईलवर मेसेज आला, पण तो सर्वप्रथम माझ्या मुलाने पाहिला आणि नंतर तो मला सांगितला का आई, तुझ्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा झाले. ते पैसे मला माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी खरीच कामात आले. म्हणजे माझ्या मुलाचं सिलेक्शन म्हणजे क्रिकेटमध्ये नंबर लागला, त्याच्यामुळे ते पैसे मी आज त्याला मी देऊन आलो. त्याच्याबद्दल मी मुख्यमंत्री सरांचं धन्यवाद करते.
मला माझी लाडकी बहीण योजनेतून एका भावाची ओवाळणी मिळाल्यासारखं वाटतंय आणि राखी पौर्णिमाच्या स राखी पौर्णिमेच्या सणाच्या औचित्य साधून त्यांनीही मला मा मला ना मला नसून सर्व महाराष्ट्रातील भगिनींना मौल अमूल्य अशी ओवाळणी दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानते.